योगक्षेमं वहाम्यहम या लेखाचं अभिवाचन. लेखक दिवाकर बुरसे, पुणे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. योगक्षेमं वहाम्यहम. ॲडव्होकेट भाऊसाहेब पाटणकर हे मराठीतले पहिले यशस्वी शायर म्हणून सर्वांनाच माहिती आहेत. पण ते संस्कृत भाषा पंडित होते, तत्त्वज्ञानाचे गाढे विद्वान होते, नैयायिक होते. खरं तर तत्त्वज्ञान हाच त्यांचा आवडता विषय. माझी मराठी शायरी हे विविध तत्त्वज्ञान विषयांच्या अभ्यासातून निर्माण झालेलं एक बाय प्रॉडक्ट आहे असं ते नेहमी म्हणत. न्यायदर्शन ते कोळून प्याले होते. सतत 12 वर्ष अथक परिश्रम करून त्यांनी ही विद्या गुरुमुखातून ग्रहण केली होती. तत्त्वज्ञानाचे त्यांचे गुरु होते काशीचे एक नैयायिक, वेदशास्त्र संपन्न श्रीयुत कुरंभटे शास्त्री. भाऊसाहेबांचा वकिलीचा व्यवसाय उत्तम चालला होता. संसार फुलत होता, बहरत होता. बंगला, गाडी, सामाजिक प्रतिष्ठा अशी सर्व भौतिक सुखं त्यांच्या पायी लोळण घेत होती. चांदणे नुसतेच होते जीवनी या पसरले, चांदणे नुसतेच होते जीवनी या पसरले, वाटले दुर्दैव माझे साफ मजला विसरले. असं या अवस्थेचं वर्णन ते आपल्या एका शेरात करतात. मित्र हो, यवतमाळमधले ते एक प्रतिष्ठित गृहस्थ होते. गावातल्या बहुतेकांना ते स्वतः ओळखत होते. सगळं गावही त्यांना एक तालेवार माणूस म्हणून ओळखत होतं. गावात कुणीही पाहुणा कलाकार, लेखक, वक्ता, नेता कुणीही येवो, भाऊसाहेब त्याला आपल्या घरी बोलवत. त्यांनी आपल्या घरी पु ल देशपांडे यांच्या गाण्याचा एक कार्यक्रमही केला होता. हो, पुलंचं गाणं, आणि तबल्यावर होते वसंतराव देशपांडे. चक्क 15 रुपये बिदागीही दिली होती म्हणे. येणाऱ्या प्रत्येक कलाकाराचा ते आदर सत्कार करत. स्वतः गावातल्या सभासंमेलनात आवर्जून उपस्थित राहत. त्यांचा जनसंपर्क फार मोठा होता. एकदा ते असंच कुणाच्या तरी निमंत्रणावरून त्याच्या घरी सत्यनारायणाच्या तीर्थप्रसादासाठी गेले होते. सजवलेला चौरंग, त्याच्यावर नारायणाची पूजा केलेली, शेजारी तुळशीदलं, फुलं, हळद, कुंकू, बुक्का इत्यादी पूजा साहित्य ठेवलेलं तबक, समोर रेखाटलेली सुरेख रांगोळी, प्रसन्न वातावरण.
भाऊसाहेबांनी भक्तिभावानं नमस्कार करून देवाला फुलं तुळशी वाहिल्या. तीर्थप्रसाद घेण्यासाठी उजवा हात पुढं केला. हातावर चांदीच्या पळीनं मधुर पंचामृताचं सुगंधी तीर्थ दिलं गेलं. प्रसादाचा द्रोण पुढं आला आणि अचानक पाटावर बसून तीर्थप्रसाद देणाऱ्या गुरुजींकडे त्यांचं लक्ष गेलं. ते गुरुजी त्यांना अपरिचित वाटले. भाऊसाहेब गुरुजींना म्हणाले, नमस्कार, मी ओळखलं नाही आपल्याला. मी भाऊसाहेब पाटणकर. आपला परिचय? गुरुजी उत्तरले, मी कुरंभटे, नवीन आहे या गावात, 3-4 महिनेच झाले आहेत, इथं आलोय. असं होय, बरं झालं परिचय झाला. मग या एकदा टिळकवाडीतल्या आमच्या घरी. अल्पपहार गप्पाटप्पा झाल्यावर यजमान आणि इतर उपस्थितांचा निरोप घेऊन भाऊसाहेब तिथून निघून गेले. पुढचा आठवडा गडबडीत गेला आणि एका संध्याकाळी कुरंभटे गुरुजी भाऊसाहेबांना भेटायला बंगल्यावर आले. भाऊसाहेबांनी त्यांचं हसतमुखानं स्वागत केलं. बसा गुरुजी, बरं झालं आठवणीनं आलात. परवा तुम्ही म्हणालात मी या गावात नुकताच आलोय म्हणून. कसं येणं झालं इकडं? उद्योगाच्या निमित्तानं, पोटापाण्यासाठी, दुसरं काय. खांद्यावरच्या उपरण्याच्या टोकानं भाळावरचा घाम पुसत सोफ्यावर बसता बसता गुरुजी उद्गारले, गुरुजी, आपण मूळचे कुठले आणि हे पौरोहित्याचं शिक्षण कुणाकडून घेतलं? भाऊसाहेबांचा प्रश्न. मी या विदर्भातलाच आहे, एका लहानशा खेडेगावातला. तिथं भिक्षुकीला फारसा वाव नव्हता, म्हणून मग या मोठ्या गावात आलो. इथं मिळतोय बरा व्यवसाय, प्रपंच चालवतो मिळेल त्या कमाईवर. गुरुजी जरा गांजलेले दिसले. हे पौरोहित्य कर्मकांड कुठं शिकलात? भाऊसाहेबांचा प्रश्न. वाराणसीला गुरुकुलात. अरे वा, छानच. मग केवळ पौरोहित्य शिकलात की काही संहिता अध्ययन वगैरे? भाऊसाहेबांची उत्सुकता वाढलेली. हो, संहितेचं अध्ययन झालंय. वेदशास्त्रांचा यथामती अभ्यास झालाय माझा. 12 वर्षे गुरुकुलात राहून कष्टानं ही विद्या प्राप्त केली खरी, पण भाऊसाहेब, ती विद्या पोटाचा प्रश्न भागवू शकत नाहीये. अनुभव असा येतोय की या शास्त्रांवर प्रपंच आणि घरगृहस्थी चालत नाही. तसा मी वेदांती नैयायिक खरा, सध्या मात्र भिक्षुकी करतो. गुरुजींचं हे बोलणं ऐकून भाऊसाहेबांचं मन उदास झालं.
काय ही विद्वानांची उपेक्षा! एवढा कठीण विद्याव्यासंग करणाऱ्याच्या वाट्याला असं उपेक्षित जीवन यावं. पण दुसऱ्याच क्षणी त्यांचे डोळे एका विलक्षण कल्पनेनं चमकले. न्यायदर्शन शिकण्याची त्यांची फार दिवसांची इच्छा अचानक उफाळून वर आली. सगळ्या आशा पल्लवित झाल्या. मला शिकवाल न्याय? भाऊसाहेबांनी उतावीळपणे गुरुजींना विचारलं. तुमची गुरुदक्षिणा देईन मी. अहो पाटणकर, कशाला या भानगडीत पडता? इतकं सोपं का आहे ते? आणि मुख्य म्हणजे वेळ मिळणार आहे का आपल्याला कामाच्या व्यापातून? गुरुजी विषय झटकतच बोलले. मी काढीन वेळ, तुम्ही म्हणाल तेव्हा आणि म्हणाल तिथे येईन, पण कृपा करून मला न्याय शिकवा गुरुजी. पाटणकर काकुळतीनं म्हणाले. बघू, चला येतो मी, द्या निरोप आता, घरचे वाट पाहत असतील. गुरुजी गडबडीनं उठले आणि चटकन बंगल्याच्या बाहेर पडले सुद्धा. पुढचे 2-3 दिवस पाटणकर अस्वस्थ होते. न्याय शिकण्याची ही घर चालत आलेली संधी गमावता कामा नये असं त्यांना सारखं वाटत होतं. चौथ्या दिवशी भाऊसाहेबांनी पुन्हा गुरुजींना घरी येण्याचं निमंत्रण धाडलं. गुरुजी ही निरोप मिळताच आले. मग गुरुजी, कधी करायचा आरंभ न्यायाला? प्रास्ताविकात वेळ न दवडता पाटणकरांनी मुद्द्याला हात घातला. गुरुजी संकोचून पण विनम्रपणे म्हणाले, जमेल का तुम्हाला भाऊसाहेब? यापूर्वी काही संस्कृत शिकलात का? निदान संध्या, रामरक्षा, रुद्र यासारखं. आणि मिळेल का तेवढा वेळ? हो, संध्या रुद्र मला येतो, उरलेलं आपण शिकवा. आणि वेळेचं म्हणाल तर वेळ नक्की मिळेल. आणि बरं का गुरुजी, वेळ तसा मिळत नाही, तो काढावा लागतो. मी काढीन, पण तुम्ही मला शिकवा, नाही म्हणू नका. अखेर बरेच आढेवेढे घेऊन गुरुजींनी शिकवायची तयारी दाखवली. पाटणकर सुखावले. योगक्षेमं वहाम्यहम हे गीतेत भगवंतानं भक्ताला दिलेलं वचन त्यांना आठवलं. भाऊसाहेबांच्या डोक्यात पुन्हा एक विलक्षण कल्पना आली आणि ते म्हणाले, गुरुजी, आपण असं करू शकतो, तुम्ही सहकुटुंब माझ्याच घरी मुक्कामाला का येत नाही? माझं घर मोठं आहे, मी तुम्हाला राहायला स्वतंत्र खोल्या देऊ शकतो. इथंच राहा सुखानं, पण मला शिकवा. मी तुमची सगळी व्यवस्था करीन, काही कमी पडू देणार नाही. काही काळ विचार करून गुरुजींनी मान्यता दिली या नव्या आणि सोयीस्कर प्रस्तावाला. गुरुजींची होणारी वणवणही त्यांना कमी होणार होती. अखेर गुरुजींचं बिराड पाटणकरांच्या बंगल्यात स्थिरावलं.
सामानाची मांडामांड झाली, शिकवणीची वेळ ठरली. रोज कोर्टातून घरी आल्याबरोबर भाऊसाहेबांनी गुरुगृही यायचं आणि शिकायचं. दुसऱ्या दिवशी शिकवणीला सुरुवात झाली. भाऊसाहेबांचे 5-6 मित्रही त्यांच्याबरोबर शिकायला आले. पहिल्या आठवड्यातच या हौशी मंडळींच्या लक्षात यायला लागलं की हा विषय किती कठीण आहे समजायला आणि पचायलाही. बुद्धीचा भोगा करणारा. त्यातले 2 विद्यार्थी 8-10 दिवसातच गळाले. 2 आठवड्यानंतर अजून एक ढेपाळला. शेवटी 2-3च उरले. गुरुजी अगदी तळमळीने शिकवायचे खरं, पण सांगितलेलं बरचसं विद्यार्थ्यांच्या डोक्यावरून जायचं. सुमारे 3 महिने नेटानं हा उपक्रम चालवला गेला. विषय प्रवेशाचा पहिला ग्रंथ शिकवून पूर्ण झाला. दुसऱ्या दिवशी गुरुजींनी विद्यार्थ्यांना सांगितलं, मी पहिला ग्रंथ शिकवून पूर्ण केलाय बरं का. आता तुम्ही मला सांगा की तो तुम्हाला कितपत समजलाय ते. सगळे गप्प. त्यांनी पुन्हा विचारलं, काय भाऊसाहेब, कळलाय का आपल्याला विषय? भाऊसाहेबांनी उत्तर दिलं, हो गुरुजी, बऱ्यापैकी समजलाय. पण त्यांच्या उत्तरात जोर नव्हता. हे गुरुजींच्या लक्षात आलं. ते म्हणाले, मला जाणवतंय आपल्याला काहीही समजलेलं नाहीये, खरं ना? भाऊसाहेबांचा चेहरा उतरला. आपल्या बुद्धिजाड्याची त्यांना लाज वाटली. भाऊसाहेबांची बुद्धी खरं तर अत्यंत तीक्ष्ण होती. ते एकपाठी होते. शीघ्र कवित्वाची बौद्धिक देणगीही त्यांना लाभलेली होती. हे पाहून गुरुजी म्हणाले, संकोचू नका, कष्टी होऊ नका अजिबात. हा विषय कळायला तसा कठीणच आहे. मी प्रयत्न केला सोपा करण्याचा. नसेल कळला तरी काही हरकत नाही, मी तो आपल्याला पुन्हा शिकवतो. मला अजून एक संधी द्या. तोच ग्रंथ गुरुजींनी पुन्हा शिकवायला घेतला आणि यथावकाश पूर्ण समजेपर्यंत शिकवला सुद्धा. तोपर्यंत केवळ एकच विद्यार्थी उरला होता, तो म्हणजे भाऊसाहेब पाटणकर. मित्र हो, भाऊसाहेब अगदी मनापासून शिकत होते. वेदांतातली ती अत्यंत कठीण प्रमेय समजून घेत होते. आचार्यांच्या आणि महर्षींच्या बुद्धिवैभवानं पुन्हा पुन्हा अचंबित होत होते. त्यांच्यापुढं वारंवार नतमस्तक होत होते. अशी 12 वर्ष म्हणजे तब्बल एक तप विद्याव्यासंगात गेलं. गुरुजींनी आपल्याकडे जे ज्ञान होतं ते सगळं भाऊसाहेबांना दिलं. भाऊसाहेबांनी सुद्धा अपार परिश्रम घेऊन ते आत्मसात केलं, त्यात नैपुण्य संपादन केलं.
या काळात गुरुजी भाऊसाहेबांच्याच बंगल्यात राहिले. 12 वर्ष भाऊसाहेबांनी आपल्या गुरूंच्या संसाराचा सगळा भार न कुरकुरता अगदी प्रेमानं उचलला. आता मात्र हे थांबणार होतं. दोघांनाही पुढं काय हा प्रश्न पडला होता. एक दिवस गुरुजींनी घोषित केलंच, म्हणाले, भाऊसाहेब, मी काशीला गुरुगृही जे जे शिकलो ते ते तुम्हाला देऊन झालंय. मी काहीही हातचं राखून ठेवलं नाही. न्यायदर्शनाचे सर्व ग्रंथ अभ्यासून झाले आहेत तुमचे. आता आपलं माझ्याकडचं शिक्षण पूर्ण झालंय. केवळ एकच ग्रंथ शिकवायचं राहिलाय. मित्र हो, त्या ग्रंथाचं नाव लेखकाच्या स्मरणात नाही, क्षमस्व. पण तो ग्रंथ शिकवण्याचा अधिकार मला नाही. त्या ग्रंथाविषयी शास्त्राज्ञा अशी आहे की तो विद्यार्थ्यांना कोण्या संन्याशाकडून शिकावा, गृहस्थाला शिकवण्याची शास्त्राज्ञा नाही. तेव्हा आता यापुढं आपण आजवर शिकलेल्या सिद्धांतांचं मनन चिंतन करत उर्वरित काळ तत्वचिंतनात घालवावा. आपलं कल्याण असो. कृतज्ञता आणि गुरुदक्षिणा म्हणून भाऊसाहेबांनी कुरंभटे शास्त्रींना नागपूर विद्यापीठात तत्वज्ञानाचे प्राध्यापक म्हणून नोकरी देवविली. पुढं ते तत्वज्ञान विभागाचे प्रमुख झाले. यानंतर भिक्षुकी करण्याची त्यांच्यावर वेळ आली नाही. एक ग्रंथ अभ्यासायचा राहिला ही खंत भाऊसाहेबांच्या मनात राहिलीच होती. काळ जात होता. काही महिने लोटले असतील. एक दिवस कोर्टाच्या बार रूममध्ये भाऊसाहेबांना कोणीतरी सहज सांगितलं की गावाबाहेरच्या मारुती मंदिरात कोणी संन्यासी योगी सत्पुरुष आले आहेत. कोर्ट संपताच भाऊसाहेब त्या सत्पुरुषाचं दर्शन घ्यायला मंदिरात गेले. बरोबर पूजा साहित्य, हार, फुलं, श्रीफळ इत्यादी घ्यायला ते विसरले नाहीत. मंदिरात काही दर्शनार्थी आधीच आले होते. एक एक करून स्वामींना नमस्कार करून बाजूला सरकत होते. स्वामी आपला उजवा हात उंचावून त्यांना आशीर्वाद देत होते. भाऊसाहेब येत आहेत हे बघून जमलेली मंडळी बाजूला सरकली. भाऊसाहेबांना त्यांनी वाट करून दिली. भाऊसाहेब स्वामींच्या समोर उभे राहिले. हातातला पुष्पहार स्वामींच्या गळ्यात घालून चरणस्पर्श करण्यासाठी वाकले. तोच स्वामींनी आपले पाय थोडे मागं ओढून नको असं हातानंच दर्शवलं. भाऊसाहेबांना आयुष्यमान भव असा आशीर्वाद दिला. आता स्वामी आपली काही चौकशी करतील असं वाटून भाऊसाहेब क्षणभर तिथंच घुटमळले. पण स्वामींनी चकार शब्दानं काहीच विचारलं नाही. भाऊसाहेब क्षणभर गोंधळले, पण दुसऱ्याच क्षणी स्वतःहूनच स्वतःचा परिचय करून देते झाले.
मी भाऊसाहेब पाटणकर, व्यवसायानं वकील आहे, पण तत्त्वज्ञानाचाही विद्यार्थी आहे. गौतम महर्षींचं न्यायदर्शन मी विशेष अभ्यासलं आहे. बहुतेक ग्रंथ अभ्यासून झाले, पण एक ग्रंथ मात्र अभ्यासाचा राहिला आहे अजून. एका दमात भाऊसाहेबांनी आपला परिचय करून दिला. स्वामी शांतपणे सगळं ऐकत होते. भाऊसाहेब बोलायचे थांबले तसं ते म्हणाले, तो मी शिकवीन, त्यासाठीच मी आलो आहे. तुम्ही उद्या सकाळी ठीक 8 वाजता या, मी वाट पाहतो. हे ऐकून भाऊसाहेब अवाक झाले. त्यांना काहीच सुचेना. हे अगदी अनपेक्षित होतं. त्यांना प्रकर्षानं गीतावचनाचं पुन्हा स्मरण झालं, योगक्षेमं वहाम्यहम. दुसऱ्या दिवशी 8 वाजता भाऊसाहेब मंदिरात आले. बघतात तो स्वामी पूर्ण सिद्धता करून शिष्याची प्रतीक्षा करत मृगजिनावर विराजमान झालेले. समोर कापडात गुंडाळलेला एक ग्रंथ, त्या पलीकडे शिष्यासाठी दर्भासन मांडलेला. स्वामींना अभिवादन करून भाऊसाहेब शिष्याच्या आसनावर स्थानापन्न झाले. स्वामींनी डोळे मिटून ग्रंथ शिकवायला सुरुवात केली. प्रत्येक प्रमेय, प्रत्येक सिद्धांत अत्यंत सुलभतेनं उलगडत शिकवला. यात सायंकाळचे 5 कधी वाजले हे दोघांनाही कळलं नाही. 5 वाजता स्वामींनी ग्रंथ मिटला, वेष्टणात गुंडाळला, कपाळी लावून बाजूला ठेवता ठेवता भाऊसाहेबांना एवढंच म्हणाले, उद्या याच वेळी या, मी प्रतीक्षा करीन. यापेक्षा एकही अनावश्यक शब्द नाही का आपुलकीचा ओलावा नाही. दुसऱ्या दिवशी भाऊसाहेब पुन्हा हजर, ठीक 8 वाजता. स्वामींनी आसनाकडे अंगुली निर्देश केला. भाऊसाहेब बसले. स्वामींनी डोळे मिटले आणि मागच्या पानावरून पुढे शिकवायला आरंभ केला. सायंकाळी 5 वाजता ते थांबले. उद्याही आजच्यासारखेच या, इतर अवाक्षर नाही. असं लागोपाठ 3 दिवस चाललं. रोज सकाळी 8 ते सायंकाळी 5 पर्यंत केवळ अभ्यास, अभ्यास आणि अभ्यासच. या 3 दिवसात स्वामींनी संपूर्ण ग्रंथ उलगडून शिकवला. तिसऱ्या दिवशीच्या संध्याकाळी ग्रंथ पूर्ण शिकवून झाल्यानंतर स्वामी म्हणाले, सांगितल्याप्रमाणे ग्रंथ शिकवून झालाय, आपलं काम झालंय, या आता, इतर काही नाही. भाऊसाहेबांनी स्वामींना आदरानं पण लांबूनच अभिवादन केलं आणि घरची वाट धरली. भाऊसाहेबांना गेल्या 3 दिवसांचे सगळे अनुभव म्हणजे एका स्वप्नासारखे वाटत होते. कुणी संन्यासी येतो काय, आपल्याला हवं ते ज्ञान देतो काय, सगळंच अद्भुत, अनाकलनीय आणि अतर्क्य. ही ईश्वरी योजनाच असावी. भाऊसाहेबांना पुन्हा एकदा भगवंतानं गीतेत दिलेलं अभिवचन आठवलं, योगक्षेमं वहाम्यहम.
घरी गेल्यावर भाऊसाहेबांनी मनोमन स्वामींच्या सत्काराची एक योजना आखली. वेदांतासारखी गहन विद्या देणाऱ्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची, गुरुचरणी आपली गुरुदक्षिणा अर्पण करण्याची. ही योजना त्वरित अंमलात आणायला हवी. त्वरित म्हणजे अगदी उद्याच, स्वामींना कोणतीही पूर्वसूचना न देता. उद्या सकाळी 8 वाजता मंदिरात जाऊन स्वामींना आपल्या घरी घेऊन यायचं, त्यांची पाद्यपूजा करून गुरुदक्षिणा अर्पण करायची, त्यांचा सत्कार करायचा. दुसऱ्या दिवशी घरातल्या मंडळींना योग्य त्या सूचना देऊन भाऊसाहेब स्वामींना घेण्यासाठी मंदिराकडे गेले. गाडी बाहेर मंदिराच्या दारापाशी उभी करून उत्साहानं आत प्रवेश ते झाले, पण तिथं स्वामी दिसले नाहीत. इकडं तिकडं पाहिलं, स्वामींचा पत्ता नाही. 10 मिनिटं वाट पाहिली, पण नाही, स्वामींची कुठूनही चाहूल येईना. शेजारी पाजारी विचारलं, पण कोणालाच माहीत नव्हतं ते कुठं गेले. भाऊसाहेब अस्वस्थ होऊन मंदिराबाहेरच्या पायऱ्यांवर येऊन विषण्णपणे उभे राहिले. तेवढ्यात समोरून कोणी खेडूत येताना दिसला. तो भाऊसाहेबांकडेच येत होता. जवळ आल्यावर म्हणाला, भाऊसाहेब, कुणाला तरी शोधताय जणू. कुणाला हो? भाऊसाहेबांनी सांगितलं, इथं मंदिरात एक स्वामी आहेत ना, त्यांना शोधतोय. तर तो म्हणाला, ते कसे गावतील राव, अहो ते तर फाटीलाच गेले इथून, मी आज स्वतः बघितलं ना जाताना. पण आपण कसं विचारावं त्यांना, गेले खरं. भाऊसाहेब सुन्न झाले. आता कुठं शोधायचं त्यांना, कुठं भेटणार स्वामी? परवा विचारलं तेव्हा त्यांनी आपलं नावसुद्धा सांगितलं नाही, बाकीचं तर सोडाच. म्हणाले, संन्याशाला कुठलं नाव, कुठलं गाव, कुठलं घर. निराश होऊन भाऊसाहेब घरी परतले. इतकी वर्ष झाली, त्यानंतर पुन्हा कधीही स्वामी दिसले नाहीत. त्यांच्याविषयी काही ऐकलं नाही, कुठेही त्यांचा ठावठिकाणा लागला नाही. माझा ज्ञान लालसेचा योगक्षेम वाहण्यापुरते आले, मला शिकवलं आणि गेले. भगवंता, तूच हमी दिली आहेस गीतेत, जो मला स्मरतो त्याचा योगक्षेम मी चालवतो. योगक्षेमं वहाम्यहम. किती खरं आहे हे.
योगक्षेमं वहाम्यहम् या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक दिवाकर बुरसे, पुणे. संपर्क 9284300125. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.